या. पकडा इकडे, इकडं करा तुम्ही.
नाही, एका सेकंदात होऊन जाते है ना, एका सेकंदात होऊन जाते.
नाही अजून.
हो ना, हो ना, पण मग सांगतो तुला.
हां, करा धरा.
पड खाली, पड खाली. हां, पडी बघ, पडी बघ.
हो, इकडं तुमच्या हातात आहे का?
याच माप घे आणि येते गादी याच्यावर टाकून दे.
एकदा सोडला.
एक काम करूया आता, याचंच माप घे आणि गादी डायरेक्ट याच्यावर टाकू दे, बरं का? काय म्हणतो?
हा, ते बरोबर झालं का?
बरोबर झालं ना एकदम?
बरोबर झाली का गादी?
एक नंबर. धर कर कोपरा कर चल का.
याला अजून 4-5 लावायचे आहे त्याला खोळा.
हा, लाव ना मग. हो ना, खरंच ना, अक्षराला मार दे याच्यावर ते पण टाकाच काम नाही पडणार ना आपल्याला. काय टाकाच काम पडणार नाही ना आपल्याला ते.
चांगलं ठीक आहे, बरोबर आली ना?
आणि त्याला शिवून टाक एक खोड
शिवकल लंबी.
बारीक. खायला बी खोड छोटी त्याच्या त्याला आहे पाहिजे ते शिव खातो. बाजरी भाकर खायला भूक नाही लागत संध्याकाळी.
हॅलो, हाय, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्वांना. तर मी आता इथे उठलेली आहे. इथे पिल्लूचे पप्पा आलेले आहेत, जेवायला बसलेले आहेत. तुम्ही बघू शकता त्यांना आल्या आल्या सकाळ सकाळ भूक लागलेली आहे. तर तुम्ही बघू शकता आता इथे मी उठते, आवरते आणि बेड वगैरे आवरते आणि चहा पाणी बाकीचे जे काही काम आवरते. आज मला ना भरपूर असं काम करायचं आहे, जेणेकरून तुम्ही तर पहिले समोर बघितलंच काय आहे. तर कोणाकोणाला ते काम कळालं नक्की मला कमेंट करून सांगा. आणि माझ्या घरात ना म्हणजे एवढ्या साड्या होत्या, एवढ्या साड्या होत्या, तर म्हटलं तर काय करायचं त्याचं जाळूस तर हे करूस तर म्हटलं काहीतरी घरात उपयोगाला घेऊ. तर मी दुपारी करणार आहे ते तुम्ही नक्की बघा. तर चला आता मी इथे ब्रश वगैरे करून झालेलं आहे माझं. आता मला इथे करायचं आहे चहा, ब्रश वगैरे करायचा आहे. हां, चहा करायचा आहे मला. तर चला तुम्ही पण या चहा घ्यायला. आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि सपोर्ट करा. ठीक आहे.
तर इथे ना मिस्टरांनी 2 दिवसापासून बिस्किट पुडा आणून ठेवलेला होता पिल्लूसाठी माझ्यासाठी. आणि पिल्लूनी पिल्लूचा खाल्ला. मला ते 2 वेळेस विचारत होते बिस्किट खाल्लं की नाही, खाल्लं की नाही. तर मी म्हटलं नाही. मग म्हटलं चला आज फायनली खाऊनच घेते, कारण की म्हणजे मी काही कंटिन्यू खात नसते, पण त्यांनी आणून ठेवलं. पण मग आणून ठेवलं आणि मग म्हटलं आता जर आहे तर खाते म्हटलं मी. तर आता इथे ना माझं चहा घ्यायचं काम चालू होतं आणि TV पण चालू होती. तर TV बघता बघता मी चहा घेत होती. तुम्ही बघू शकता तिथे मिस्टरांचं जेवण वगैरे झालेलं आहे आणि ते त्यांची डिश वगैरे मागे घेऊन जात होते जेवायची. आणि आजकाल ना एवढं थंडीचं वातावरण झालेलं आहे ना, बघायचं काम नाही, खूपच तब्येत जाम होत आहे. सारखं उठलं सकाळी की नुसता घसा दुखतो, उठलं सकाळी की घसा दुखतो. का बरं असं होते काय माहिती. स्ट्रेप्सिल गोळ्या किती खाल्ल्या, विक्स गोळ्या किती खाल्ल्या, भरपूर अशा गोळ्या खायचं काम चालू आहे, पण तरी काही फरक नाही आहे. जेवढा पुरतं तेवढं बरं वाटतं आणि परत उद्या सकाळी घसा दुखायला लागतो. कधी उजव्या साईडला, कधी खालच्या साईडला, कधी डाव्या साईडला, कधी वरच्या साईडला, असं नुसतं घशामध्ये तो राऊंड मारत आहे, गोल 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 गोल. तर चला आता इथं माझं झालेलं आहे चहा वगैरे घेऊन आणि आता मी आवरते. आणि पिल्लूला पण काहीतरी जेवायला बनवावं लागेल. त्याच्या आवडीची भाजी बनवली तरच तो जेवण वगैरे करत असतो. तर इथं बघू शकता, इथं मी बटाट्याची भाजी केलेली आहे. कडक, त्याला एकदम कडक भाजी लागते, कडक आलूची भाजी. आणि इथे चपाती केलेली आहे. लवकरच हा ब्लॉग पण येईल, सगळ्यांनी सपोर्ट करा, लाईक करा. आता मला करायची आहे बाजरीच्या भाकरी आणि परत बटाट्याची भाजी पण आहे इथे, ही पण करायची पातळ. तर सर्व ती भाजी करून घेते. ते पिलूला दिलंय मी वाढून, जा जेवायला, बाय. तर आता इथं माझं सगळं काम आवरून झालं. पिल्लू स्कूलमध्ये गेलेलं आहे आणि आमचे जेवण वगैरे सगळं झालं. तर माझ्या लक्षात आलं होतं की आपल्याकडे खूप साड्या पडलेल्या आहे, तर त्या साड्यांचं काही विल्हेवाट लावू. तर तुम्ही बघू शकता आता इथे मी ना त्या साड्यांचं काय बनवणार आहे, तर मी त्या साड्यांचं बनवणार आहे खोळ. कारण की साडी म्हणजे एवढ्या भरपूर साड्या आहे ना, आता या साड्या घालून मला खूप दिवस झालेले आहे की त्याच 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 घालू नाही वाटत. आणि त्यांना वळ्या पण पडतात ना, आपण पिनअप वगैरे करतो तर तशाच राहतात त्या.
तर इथं आता मला खूप या साड्या घालून कंटाळा आला होता, तर मी त्या टाकून दिल्या होत्या. तर म्हटलं आता खूप पसारा पण झाला होता कपड्यांचा घरामध्ये. तर म्हटलं आता काय करावं काय करावं काय करावं. तर माझ्या लक्षात आलं की गड्या घरात धूळ पण भरपूर होते, तर कपड्यांना आपण हे करू. तर तुम्ही बघू शकता मी इथे खोळ बनवते. बघू आज माझ्याकडून किती खोळ होतात, कारण की आताच वाजलेले 4:45 आणि परत मला टिफिन वगैरे करायचं आहे. बघू आज होतं का नाही, तर मग उद्या वगैरे करावं लागेल मला. तर नक्की संपूर्ण व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ओके, तर तुम्ही तर बघू शकता तर माझं आवरायचं काम चाललेलं आहे. आणि फायनली ही गादी कशी वाटते हे पण नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ न स्किप करता बघा. ओके, आणि इथं ना मी हे बनवतच होती आणि पिलूची पप्पा ना पाण्याचा जार घेऊन आले वाटतं तिकडनं, मला आवाज आला. तर मी त्यांना सांगितलं की म्हटलं अहो हळू जा. त्यांना माहिती नव्हतं ना की मी दरवाजामागं कॅमेरा ठेवलेला आहे. तर तो ना एकदम पडूनच गेला. मग मी शेवटी ना इथे खिडकीसमोर ठेवला माझ्या. तर इथून शूट चांगला होतो का नक्की मला कमेंट करून सांगा. मला तर तसं थोडं थोडं वाटत होतं की चांगलं शूट होत आहे. तर इथे खिडकीतच करत जाऊ का शूट नक्की मला सांगत जा. आणि जे जसं जेवढं मशीनवर पाहिजे किंवा याच्यावर पाहिजे तेवढं इथं नाही मला म्हणजे कम्फर्टेबल होत. बाकी साईडला स्टँड उजेड पण नाही येत, पुरा अंधार पण येतो. आणि इथं खिडकीजवळ ठेवलं तर मला इथं थोडं बेटर वाटत आहे की व्यवस्थित दिसत आहे की मी काय करत आहे काय नाही असं. त्यामुळे तर नक्की मला सांगा मी शूट कुठे ठेवून करत जाऊ, जेणेकरून म्हणजे सर्व व्यवस्थित दिसेल तुम्हाला. ओके, तर चला आता आपली खोळ तयार होत आहे, तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माझे साधे सिंपल डेली व्लॉग असतात. तर चला आता आपण पटापट बनवून घेऊ खोळ आणि तुम्हाला गादीला पण घालून दाखवते. आणि त्या गादीत एवढी धूळ झाली, एवढी धूळ झाली, मागेच तुम्ही एक व्हिडिओमध्ये बघितलं असेल की किती धूळ निघाली. एक सुपली भरली होती, सुपली डायरेक्ट. आज पण आता काय होतं काय माहिती. तर मग तेच म्हटलं. आणि मी गावी गेलेली होती ना, त्यामुळे खूप असं त्या कपड्यांमध्ये डस्ट जाऊन बसली होती बाहेरची. आणि इथे मी ना शिलाई करत होती ना, तर वरचा दोरा लूज होता की काय काय माहिती, तो ना सारखा शिलाई सोडत होता.
तर मग मी नंतर तो दोरा काढून त्या मग मशीनला फिरवून घेतला आणि मग त्याला हे करायला लागली. मग बरोबर शिलाई वगैरे यायला लागली. तुम्ही पण तुमच्याकडे असे वेस्ट साड्या पडलेल्या असता तर तुम्ही पण त्याचा असाच उपयोग करता का? नक्की मला कमेंट करून सांगा. आणि मी सुचवलेला उपाय तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही पण अशा साड्या ज्या काही आपल्या घरामध्ये गाद्या असतात, ज्या काही आपण अंथरायला ज्या काही गोधड्या बनवतो त्यांना पण तुम्ही असे कवर बनवता का? नक्की कमेंट करून सांगा. तर तुम्हाला थोड्या वेळाने स्वयंपाक करायचा आहे. पिल्लूचे पप्पा करू देतात की नाही काय मी ते स्वयंपाक मी त्यांना सांगत होते डबा बनवते, ते मला म्हणत होते नको करू नको करू. पण आज हे फायनल काम होतं की नाही काय माहिती, कारण की कसं आहे चॅनलवरती गेले की इकडे जा, त्याला सपोर्ट करा, याला सपोर्ट करा, याला बोला त्याला बोला, एवढ्यामध्ये त्या फोनमध्ये वेळ निघून जातो ना, कळत पण नाही की किती वाजले आणि किती नाही वाजले. तर चला आता बोलू. तर आता तुम्ही इथं बघू शकता आपली फायनली गादी तयार झालेली आहे. आणि आता मी इथे मिस्टरांच्या हाताने ती गादी टाकून घेणार आहे गादीला, कारण की नंतर मग ते गेल्यावरती आणि त्याच्यात आता मी गादी खाली काढली ना तर त्याच्यात अजून पण एवढी धूळ आहे. मी आताच मागे झटकून काढली गादी बरं का, तरी अजून बघा त्याच्यामध्ये किती धूळ आहे. तर आता उद्या ना मिस्टर घरी राहतील ना तर त्यांच्या हाताने पार गादी झटकून आणणार मी पूर्ण, कारण की एवढी धूळ झालेली काय सांगू. सध्या खाली जरी घेतली 5 मिनिटांनी नुसती कचकच कचकच होत आहे. तर आता तुम्ही बघू शकता इथं मिस्टरांना सांगितलं एक खोळ टाकून द्या म्हटलं, त्यांना जमत नव्हती. त्यांना सांगितलं आपण बन्यान कशी घालतो तसे हात टाकायचे म्हटलं तिला उलटी करून आणि मग ती तिला घालायची म्हटलं. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे फायनली झालेली आहे आणि परफेक्ट माप आले त्या गादीचं. तिला जास्त मोठी झाली नाही, जास्त छोटी झाली नाही. तर ही गादी कशी दिसत आहे कवर तिला छान वाटत आहे की नाही नक्की कमेंट करून सांगा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या, स्वस्त राहा, मस्त राहा आणि असेच माझे व्हिडिओ बघत राहा. Bye bye, take care.
याच्यावरती पण पॅकच काम नाही पडणार ना आपल्याला. काय पॅकच काम पडणार नाही ना आपल्याला ते.
चांगलं ठीक आहे, बरोबर आली ना?
बरोबर.
आणि त्याला शिवून टाक एक खोड.
शिवकल लंबी.
बारीक खायला बी खोड छोटी त्याच्या त्याला आहे पाहिजे ते शिव पातळ खातो. बाजूची भाकर खायला भूक नाही लागत संध्याकाळी.